Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जवळपास दोनशे पासष्ट योजनेच्या माध्यमातून प्रत्येक गावातील पात्र शेतकरी व मजूर यांना लाभ उपलब्ध करून दिला जात आहे. तरी सर्व संबंधित शासकीय यंत्रणांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून रोजगार हमी योजनेचा लाभ जास्तीत जास्त शेतकरी व मजुरांना उपलब्ध व्हावा, तसेच त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी रोजगार हमी योजनेत नवसंकल्पना राबवाव्यात, असे आवाहन राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन व खार भूमी विकास मंत्री भरत गोगावले यांनी केले. नियोजन भवन येथील सभागृहात आयोजित जिल्ह्यातील रोजगार हमी योजनाच्या कामांचा आढावा रोहयो मंत्री भरत गोगावले यांनी घेतला. याप्रसंगी त्यांनी मार्गदर्शक सूचना दिल्या. यावेळी अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, उपजिल्हाधिकारी रोहयो अंजली मरोड, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, उप मुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, पंढरपूरचे अमित निमकर यांच्यासह संबंधित विभाग प्रमुख उपस्थित होते. रोहयो मंत्री गोगावले पुढे म्हणाले, योजना राबवत असताना कामाविषयी तक्रारी होत असतात, परंतु अधिकाऱ्यांनी तक्रारी होत आहेत म्हणून रोजगार हमीची कामे उपलब्ध करून न देणे चुकीचे आहे. अधिकाऱ्यांनी याविषयी अधिक सजग भूमिका घेऊन प्रत्येक गावात मजूर आणि शेतकऱ्यांना रोजगार हमीची कामे उपलब्ध करून दिली पाहिजेत. चांगले काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी शासन ठामपणे उभे असल्याचे त्यांनी सांगितले. रोहयो अंतर्गत वन औषधी लागवड, बांबू लागवड यांसारख्या अन्य योजना राबवल्या जात असून संबंधित शासकीय विभागांनी अन्य नवसंकल्पना राबवून मजूर व शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळवून द्यावा. प्रत्येक गावात रोजगार हमी योजनेची कामे सुरू राहतील व मजुरांचे स्थलांतर इतरत्र होणार नाही अशा रीतीने संबंधित अधिकाऱ्यांनी कामे केली पाहिजेत. या कामात कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा करू नये, असे निर्देश गोगावले यांनी दिले. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी कृषी विभागांतर्गत सुरू असलेल्या कामकाजाची माहिती देऊन फळ उत्पादनात सोलापूर जिल्ह्याचे काम चांगले असून जिल्हा केळी निर्यातीत आघाडीवर असून लवकरच उत्पादनातही जळगाव जिल्ह्याला मागे टाकेल असे सांगितले. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत रोजगार हमी योजना कामाचा सव्वीस कोटीचा निधी उपलब्ध करून देण्याची मागणी त्यांनी यावेळी केली.